नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील काही बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. सदरील बाजारभाव हे बाजार समितीने अपलोड केलेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे पहिले बाजार समितीचे बाजारभाव उपलब्ध झाले आहे. बाजार समितीचे नाव आहे तुळजापूर. आवक झालेली 100 क्विंटलची, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 4551 रुपये. त्यानंतरचे पुढचे बाजार समितीचे नाव आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली 14 क्विंटलची, कमाल दर भेटलेला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. पुढच्या बाजार समितीचे नाव आहे बाजार समिती आहे लासलगाव. आवक झालेली तर 103 क्विंटलची, कमाल दर भेटलेला आहे 4495 रुपये प्रति क्विंटल. पुढचे बाजार समितीचे नाव आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समिती आहे धुळे. आवक झाली 8 क्विंटलची आणि इथे सर्वात जास्तीत जास्त भाव भेटलेला आहे 4305 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती बघूया शेतकरी बंधूंनो, बाजार समितीचे नाव आहे हिंगोली. इथे आवक झालेली 99 क्विंटलची आणि इथे सर्वात जास्तीत जास्त भाव भेटलेला आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झालेली 696 क्विंटलची, इथे जास्तीत जास्त बाजारभाव भेटलेला आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढची बाजार समिती बघूया. बाजार समितीचे नाव आहे उमरखेड. आवक झाली 240 क्विंटलची, इथे जास्तीत जास्त बाजारभाव भेटलेला आहे 4650 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघत आहोत सोयाबीन बाजारभाव. पुढची बाजार समितीचे नाव आहे पालम. इथं आवक झालेली 101 क्विंटलची आणि इथे सर्वात जास्त बाजारभाव भेटलेला आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समितीचे नाव आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समितीचे नाव आहे चिमूर. आवक झालेली 60 क्विंटलची आणि इथे सर्वात जास्त बाजारभाव भेटलेला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन. त्यानंतरची बाजार समितीचे नाव आहे बाजार समितीचे नाव आहे उमरखेड डांकी. इथं आवक झालेली 200 क्विंटलची, कमाल दर भेटलेले इथे 4650 रुपये प्रति क्विंटल.